एक लाख एक्कावन्न हजार, एक लाख एक्कावन्न हजार.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टीव्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज तेरा एप्रिल रोजीचा चोपडाचा बैल बाजार दाखवतोय. चोपडा बाजाराचे प्रख्यात असे व्यापारी धर्मराज धनगर आणि जितेंद्र धनगर यांची तुम्हाला दावणीच्या जोड्या दाखवणार आहोत. आता यांच्याकडं माळवी जातीच्या जोड्या अवेलेबल असतात नेहमी. कधी त्यांना कॉल करा तुम्ही, त्यांचा दावणीला नेहमी वीस ते पंचवीस बैल बांधलेले असतात कधीही. आता आज पण त्यांच्याकडं चांगल्या क्वालिटीच्या टॉप क्वालिटीच्या जोड्या त्यांनी आणलेल्या आहे. तर इथं काही व्यवहार पण झालेले आहे, ते लाईव्ह व्यवहार पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असल्या तालुका चोपडा, जिल्हा जळगाव, क केव्हा या, कधी या, कधी कॉल करा, तुम्हाला जोड्या शंभर टक्के मिळणार आहे आणि खात्रीच्या आणि गॅरंटीच्या जोड्या राहतील मित्रांनो. आकलून पैसे असतात. अगोदर तुम्ही जोड जोडी घरी घेऊन जा, आकलून बघा, मग पैसे वगैरे द्या. एवढ्या खात्रीच्या जोड्या त्यांच्या दावणीला नेहमी असतात मित्रांनो. आता इथं एक मोठा व्यवहार झालेला आहे, तर तुम्हाला आपण लाईव्ह दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. धर्मराज धनगर आणि जितेंद्र धनगर यांचा दावणीला तुम्ही आता गर्दी वगैरे बघू शकता. तुम्ही नेहमी अशी शेतकऱ्यांची गर्दी त्यांच्या दावणीला राहते. सर्व नावावर येतात मित्रांनो शेतकरी, त्यांच्याकडं खात्रीच्या जोड्या मिळत असतात नेहमी. आता इथं काही लाईव्ह व्यवहार झाले, ते लाईव्ह व्यवहार सुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत आणि संपूर्ण जोड्यांची तुम्हाला आपण किमती पण सांगणार आहोत व्हिडिओमध्ये. हे बघा, त्यांनी शेतकऱ्यांसाठी सोय पण केलेली आहे सावलीची. हे बघा, मंडप वगैरे टाकलेलं आहे.
साठ हजार के मांगेंगे तो सारे बात लेने को रोज हाथ में. इतना बड़ा व्यापार नहीं अपना कि दस पाँच हजार रुपए कमाऊंगा मैं, बीस बार बेचूंगा, बीस बार में तीस हजार बच गए तो बहुत है मेरे को. इतना बड़ा ऐसा लंबा काम नहीं अपने पास, छोड़ने वाला काम नहीं किया आपको.
किती मागा त्याची धर्मराज जोडी?
एक लाख पंचवीस हजाराला मागता ये बैल.
एक पंचवीसला मागा आहे का?
हो.
कसा रोख आहे का व्यवहार?
दोन दिवस हाकलून पैसे मारक्या पैशाचे मला हे दहा रुपयावर बैल द्यायची बोली त्यांना.
असं आहे का? अरे वा, बरं बरं.
मारक्या पैशात सर्व गॅरंटी आपली. मागच्या आठवड्याला पण बैल मागत होते एक लाख रुपयाला, त्यांनी ते दोन हजारासाठी बैल जोडले, मी त्यांना एक पाच सांगून दिले होते.
हां हां हो बरोबर. एरंडोलची आहे ना तुम्ही?
हो एरंडोल
एरंडोलची आहे ना, बरं बरं.
बैल पण दाखवून द्या खाली उतरून मागून पुढे नेमान उभा कर बैला.
तर बघा मित्रांनो, या जोडला मागणी लागलेली. आता जोड वगैरे बघा तुम्ही, क्वालिटी आहे मित्रांनो जोडीची. हे बघा.
काका लेके जाओ फिर सौदा मत करो, ये बैल बांधे रे बैल किती ना बैल लेके जाओ, फिर सौदा मत करो. हाँ सौदा करो मत, बैल लेके जाओ. हाँ मैं बोल रहा ना सौदा मत करो.
अरे देव ना एक ये वो ये ये जमाने
अगर किसने बोल दिया कि बैल महंगे है तो वापस लाऊंगा कर दिए, जबान मेरी है.
अरे हमको पट गई ना,
हाँ या विजय पुढे या पुढे
हां हां बरोबर.
हमको जो पट गई, मैं खुद माला का ये आखने वाला मेरा छोकरा
स्वतः मालक है. इसलिए कोणी
लेके जाओ. कभी किसने ऐप निकाल दिया तो इक्कीस सौ रुपए इनाम रहेगा उन पे, ऐप निकालने वाले को.
आयब नहीं आयब नहीं.
हाँ बोल रहा काका.
बलताच करा ना तू.
नहीं बोलता नहीं माल तो देख एक दाना एक भी समझ ले अली बेटे सोलह हजार का चाल के बैलो तो.
बोल रमेश दादा, एक बात बोल दे.
हाँ धंधे किसान बोल
बोल रमेश दादा.
बोलो ना अभी दोबारा.
हाँ नहीं
नहीं मांगेला पुढे बोल जो अंदर बात तो कर जो.
नहीं नहीं,
हाँ एक पस्तीस में दोन गेले गुबा है हालता बैल जाती ना ते भी.
एक काम कर, एक पस्तीस वाला जाले ना
हाँ
जा
यार, एक तीस ना बैल जर तुला चांगला वाटतं तर दे दे,
चल ठोक ठोक
दे दे.
नहीं तो तू ली इच्छा बाद है.
जी बो ओ भाई
मैं क्या कह रहा सिंह बना के दे दे.
नहीं सिंह मत बनाओ
नहीं नहीं नहीं
दादा सिंह बताना इतने भी कटने की नहीं जो वाली बहुत कौले
अहमद दादा. नहीं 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 नहीं
कटने के नहीं है वो,
बैल है इतना कलर
अहमद
कटने के नहीं,
निकाल लेना.
दादा
उनमें से खून निकल चालू हो जाएगा.
कौले बैल हो, पक्के बैल नहीं हो, तुम क्या सोच रहे हो वहाँ बैल नहीं है.
पक्के बैल नहीं हो, पक्के बैल नहीं.
हाँ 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 नहीं ना नहीं ना
जा हाँ पक्के बैल नहीं. ठोक जान दे जा. अब मान गए ना?
बस काही असेल ना करू दादा दे.
नहीं रे, हम मान गए.
एक पंचेचाळीस के रख लो. एक तीस ला मागताय विजू भाऊ,
हो एक तीस एक पस्तीस काही
एक लाख तीस हजारला मागितलेली आहे.
एक लाख तीस हजाराला मागताय.
हाँ एक तीस ला मांगता है, एक तीस ला
हा हा या रमेश काका ये बैल दे या विजू भाऊ इकडे.
तर बघा मित्रांनो, एक लाख तीस हजारला जोडीला मागणी लागलेली आहे.
हा दाखव बैल.
दादाला कशी आहे धर्मराज भाई जोड?
एक तीस ला मांगता है.
हा करता त्या साधा ते हो गॅरंटी सर्व दहा रुपयावर द्यायची बोली त्यांना.
एक सहा दात एक करदाती आहे का? दहा रुपयावरती आपल्याला जोड द्यायची.
एरंडोलवाल्या ते मागच्या आठवड्याला पण सौदा सोडला होता त्यांनी.
बरोबर.
हा दहा रुपयावर द्यायची बोली. थंडे पण चालले तर परत घेऊ आपण.
थंडे पण चाले तर परत ये.
हा आणि कोणी काही ऐप काढला तर एकवीस रुपये इनाम देऊ त्यांना आपण.
आयब काढला तर एकवीस रुपये इनाम आहे.
हो हाता पायात कुठे बंद काढला दातात कुठे तर एकवीस रुपये इनाम आहे त्याला.
बरोबर बरोबर.
सोना सोना.
सोनं आहे.
हा अरे करा फायनल.
माल तो पहिली बात तो देखने को मिला लेना तो जान दो देखने को भी नहीं है. हाँ ये देखने को भी नहीं है.
अरे काय बैल
हाँ
या जोडीला मित्रांनो एक लाख तीस हजारला मागणी लागलेली आहे. जोड बघा तुम्ही आता फक्त.
हाँ दस बाजार घूम के नहीं मिल रहा है माल.
ये वो हमेशा का गिराक है, जूना गिराक है वो.
शिंगोळे डांगडा नाही येत त्या.
उसके वास्ते इसका कलर भी निकाला नहीं मैंने बैलों का वैसे वैसे रंग दिया.
एक तीस की ठोको नहीं पूछे हो
नहीं पुरते नहीं पुरते. रमेश काका ले जा बैल थोड़ा दांत काढे का काका.
तो रमेश दादा वो क्या कहाँ के खड़े हो?
या हो काका इकडे पुढे या.
नहीं तेरा मान रख लिया रमेश, इतने जगह से भाई छोड़ के गए, बात ध्यान में रखो.
ले ले रमेश काका ले लिया.
तू दे दे पहिला दे दे.
अरे देव ना दे अरे दो
दे रे
अरे काका मेरी बात सुनो, पुरते ना तो इतनी देर लगा था भाऊ
अरे दे रे बेटा दे रे.
अरे वो सामने वाले बोले दे दे भंडा वो भी कोई परे लोग
मैं. हाँ अरे पुरते तो एक कब्बा सर के कल से पहले मांग रहे उनके सावधान करा. एक चालीस से बोला उनको मैंने, एक पचास बोला, एक चालीस का जितना कट्टी तितना रुपया साठी यार.
हाँ, ओ भंडा उनके सब जानते जब बत्तीस के ठोक ठोक जा ठोक.
नहीं ना नहीं ना नहीं.
अब मैं से ले लेना
एक लाख एक्कावन्न हजार
क्या हजार दो हजार का तो
एक लाख एक्कावन्न हजार.
तर बघा मित्रांनो, एक लाख बत्तीस हजारला व्यवहार झालेला आहे.
एक बत्तीस.
हा झालं बैला जाऊ काका
तर बघा मित्रांनो, एक लाख बत्तीस हजारला व्यवहार झालेला आहे. जोड बघा तुम्ही.
या बाबा या.
गेल ले रे भाई उधर का बैल पकड़ ले तू.
हाँ उधर जा रहे भाई तू. हाँ ऐसा एक लाख
बरोबर. या दर तुम्ही पण इकडे सर कुठले बाबा तुम्ही? एरंडोलचे आहे का? काय नाव तुमचं?
हे कामात से उस्मान.
काय हो?
शेख अहमद शेख उस्मान.
असं आहे का?
एरंडोलचे राहणार ते.
बरोबर. कसं झालेला धर्मराज भाऊ व्यवहार?
एक लाख बत्तीस हजार दिले, एक लाख पस्तीसच्या काल पण संध्याकाळ पण दोन गिरेक मागत होते.
बरं बरं
पण ते मागच्या आठवड्यात आपल्याकडून वापस गेले, आपल्याला पण चांगला वाटत नाही. ते मागच्या आठवड्यात दोन हजारासाठी व्यवहार सोडला होता त्यांनी.
बरं बरं. काय गॅरंटी वगैरे कशी दिलेली आपण?
सर्व गॅरंटी, मार्के पैशाचे मालक आपण त्यांचे.
मार्क्या पैशाचे मालक राहणार आहे.
हो, बा- दहा रुपयावर बैल द्यायची बोलली शब्द काकांना.
असं आहे का?
दहा रुपयावर बैल दोन दिवस आखून पैसे पाठवणार आहे.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, नावावर आलेले होते. जोडीचा एक लाख बत्तीस हजारला व्यवहार झालेला आहे. एरंडोलचे शेतकरी होते, त्यांनी जोड खरेदी केलेली. एकच नंबरची क्वालिटी जोड आणलेली होती मित्रांनो, धर्मराज धनगर यांच्या दावणीला होती. जर तुम्हाला ही जोड्या खरेदी करायच्या असतील तर नक्की त्यांच्या दावणीला भेट द्या.
तापणी मारू व्यवहार पहिलं.
तर व्यवहार झालेला आहे.
मनात बिघडा, मनात घर चालतो. ये वीरू.
हम्म हम्म.
चला.
काका छोटे नको बरं,
आठ
अरे आता लय तुम्ही बरं आता
आज आज ये काका, ये बाप, ये ना क्या रे, ये ना व्हिडिओ मा.
भाऊ कुठले तुम्ही?
लासूर लासूर लासूर.
लासूरचे आहे का?
हो.
काय नाव तुमचं?
योगेश मोहन पाटील.
योगेश मोहन पाटील. धर्मराज भाऊ कसा झालेला आहे व्यवहार?
फक्त नव्वद हजार रुपये दिलेले आहे.
फक्त नव्वद हजारला दिलेली आहे.
नव्वद हजार रुपये, सर्व गॅरंटी, मार्का पैसे.
सर्व गॅरंटी दिलेली आहे आपण. बरं, तर बघा मित्रांनो, नव्वद हजारला जोड दिलेली, सर्व गॅरंटी दिलेली. जोड वगैरे बघून घ्या, मोठ्या मापाची जोडी होती, एकदम करंट आहे जोड. तुम्हाला आपण पुरा जोड दाखवून देतो. नव्वद हजार रुपयाला जोडीचा व्यवहार झालेला आहे. तर बघा मित्रांनो, आता या गोऱ्याचा व्यवहार चालू आहे.
हा बोल. अरे रेतीवाला ते ते काकले काही वांधा नाही त्याचा. आपल्या असं नाही की बोला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बोले बोला लाडा बोल रे. सामदार जाऊ करणार व्यवहार आहे तो.
अरे बैल जाऊ द्या म्हणतो. मी काय म्हणतो,
बघा मित्रांनो, याचा पण व्यवहार झाला. किती दिला धर्मराज भाऊ?
हा या हो, या हो.
या समोर या व्हिडिओ का.
बहुत शेला मालक नाही राहणार ना. हा बट्या मालक नाही भो.
पटा ना त्यांना.
कुठले भाऊ तुम्ही?
पेसरेडी पेसरेडी विनोद निंबा पाटील.
अं, काय नाव तुमचं? विनोद निंबा पाटील.
विनोद निंबा पाटील फेसर्डी.
बरं, कसा झालेला व्यवहार?
हो, तेहतीस हजार रुपयाला दिलाय.
असं आहे का?
हो, अर्धे पैसे आज देतील, अर्धे दोन दिवस आपल्याला देणार आहे. आता किती आहे?
तो जीवन
चला तर बघा मित्रांनो, व्यवहार झालेला आहे.
तीन हजार रुपये देत आहे विजू भाऊ.
तीन हजार देत आहे का आता?
हा हो, मार्के पैशाचे मालक आपण आहे.
मार्के पैशाचे मालक आहे.
शेल्याचे मालक नाही. त्यांचे बैल आपण बघितले ना, त्याचे बैल लहान हो मोठा हो, त्याचे मालक ते, शेल्याचे मालक नाही, मार्के पैशाचे मालक आपण.
बरोबर, मार्के पैसे. हम्म हम्म बरोबर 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 बरोबर. तर बघा मित्रांनो, व्यवहार झालेला आहे. आता बैल बघा तुम्ही. तर आता मित्रांनो धर्मराज धनगर यांच्या दावणीला पाच सात बैल राहिलेले आहे. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल संपर्क करून घ्या. आता इकडे एक ठेलार जोडी, खिलारी जोडी एक, हा एक सिंगल इकडे आहे. हे बैल आहे, हे बघा एक मोठी जोडी समोर, अजून इकडे एक जोडी आहे. म्हणजे चार जोडी आहे मित्रांनो, चार आणि एक खिलार जोड, पाच जोड्या त्यांच्याकडं दावणीला आहेत अजून. आज त्यांचे आज पण त्यांनी आठ एक बैल विकलेले आहे. तर तुम्हाला खरेदी करायचे असेल संपर्क करून घ्या तुम्ही. हे बघा बैल बघा तुम्ही, त्यांच्याकडून कामाची संपूर्ण गॅरंटी राहते, आकलून पैसे असतात, उधार जोडी मिळते.